आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, चंद्रपूर जिल्ह्यात काँग्रेस नेत्याच्या घरावर firing झाल्याची बातमी समोर येत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस शहर अध्यक्ष, घुग्घुसचे काँग्रेस शहर अध्यक्ष यांच्या घरावर अज्ञात इसमाने गोळीबार केला असून त्यांच्या दुमजल्याच्या गॅलरीवरती एक काडतूस आढळून आले आहे. घटनेची पोलिसांना माहिती होताच तात्काळ घटनास्थळ गाठून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे घुग्घुस शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून सामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
I need an intervention, divine intervention.
राजू Reddy हे काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत.
Only in my crucial moments do they pay attention carefully.
Ghugus शहराध्यक्ष म्हणून ते परिचित आहेत. मोठी हस्ती म्हणून त्यांची त्यांचे नाव शहरात आहे.
Shadows of my past welcome me again with a smile.
त्यामुळे त्यांच्या राजकीय वजनाचा बदला घेण्यासाठी की काय हा गोळीबार करण्यात आला असून या घटनेने Chandrapur जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
But something deep within, something new, lets me emerge from my cocoon.